Shri Swami Samarth. Shri Swami Samarth महाराजांचे नाव घेतले की अनेक भक्तांच्या जीवनात चमत्कार घडतात. पण काही गुप्त उपाय अत्यंत प्रभावी मानले जातात, जे श्रद्धेने केल्यास लगेच फळ देतात. तर स्वामींच्या नावाचा जप आणि पाण्याचा एक उपाय आहे. रोज सकाळी जप करताना आपण देवघरासमोर जेव्हा जप करतो तेव्हा एक ग्लास पाणी घ्यायचं आणि त्या ग्लासवर आपण हात ठेवून आपला हात ठेवायचा ग्लासवर आणि एकवीस वेळा ओम स्वामी समर्थ, ओम स्वामी समर्थ असा मंत्र म्हणावा आणि नंतर ते पाणी फुंक मारायची, त्या पाण्याला फुंकायचं आणि मग ते पाणी प्यायचं. आणि हे पाणी घरातील आजार, भीती व वाईट स्वप्नांवर रामबाण उपाय आहे. स्वामींची पादुका आणि तुपाचा एक दिवा. गुरुवारच्या दिवशी स्वामी समर्थांच्या पादुकांसमोर आपल्याला तुपाचा दिवा लावायचा व अकरा वेळा अक्कलकोट स्वामी समर्थ महाराज की जय असं म्हणायचं. हा उपाय घरातील वादविवाद, करिअरमधील अडथळे दूर करतो. आता दर गुरुवारी गरजूंना खिचडी किंवा गुळ पोळीचं दान करतात. मनात स्वामींचं नाव घ्यायचं. यामुळे पैशांची अडचण, घरातील संकट आणि ग्रहदोष कमी होतात. अक्कलकोट किंवा जवळच्या स्वामी मंदिरातील पादुकांना स्पर्श करायचा आणि आपण जो पादुकांना स्पर्श करू तोच हात आपल्या कपाळावर असा रोज लावायचा, असं लावायचा. तर हे संरक्षा कवच सारखे कार्य करते आणि नकारात्मक शक्ती दूर होतात. रात्री झोपण्यापूर्वी डोळे मिटून आपल्याला मनात म्हणायचं आहे की स्वामी समर्थ माझ्या घराचे रक्षण करा, माझे सर्व संकट दूर करा. हा उपाय मनाला शांती, धैर्य व आत्मविश्वास देतो. जर हे पाच उपाय संयम, श्रद्धा आणि भक्तीने केले तर स्वामी समर्थांची कृपा अनुभवता येते. म्हणून स्वामी म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ.